आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. जैन समाज चाळीसगाव तर्फे भगवान महावीर जयंती उत्साहात साजरी. गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्त सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत मिरवणूक श्री जैन स्थानक आठवडे बाजार इथं सुरू होऊन सर्व जैन मंदिराचं दर्शन घेऊन अरिहंत मंगल कार्यालय इथं संपन्न झाली. श्री समस्त जैन समाज तर्फे श्री अरिहंत मंगल कार्यालय उपलब्ध करून दिले. यासाठी पारसमल चोरडिया यांचा विशेष सत्कार श्री जैन समस्त समाज कार्यकारिणीचे उपाध्यक्ष विनोद जाधव जैन व सदस्य मनोज शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नवकारशींचे लाभार्थी श्रीमती ताराबाई जेठमल पारख व विनोद पारख परिवार यांच्या सत्कार सौ योगिता विनोद आचलिया, चेतना मयूर दगडा जैन व सिद्धेश बोरा व मनीष लोढाया यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमासाठी नवकारशीची व्यवस्था पारख परिवारातर्फे करण्यात आली होती. प्रमुख वक्ता मनोज गोविंदवार यांनी आपल्या उद्बोधनात "रिश्तों की छाव में सपनों के गाव में" या विषयावर अतिशय सुंदर शब्दात वर्णन केले. प्रमुख वक्ता मनोज गोविंदवार यांचा सत्कार सचिव सुशील सोलंकी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अध्यक्ष संदीप जैन यांनी केले. या अगोदर समस्त जैन समाज कार्यकारिणीच्या मार्गदर्शनात 7 तारखेला सकाळी रक्तदान शिबिर, 8 तारखेला सकाळी देवलिया पार्श्वनाथ माजीसा संस्थान व श्रीमती ताराबाई जेठमल पारख यांच्यातर्फे भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच संध्याकाळी वीरती वृंद ग्रुप तर्फे जैन भजनावर आधारित डान्स कॉम्पिटिशन आयोजित करण्यात आली होती. 9 तारखेला विश्वशांती व विश्वकल्याण हेतू सामुदायिक नवकार महामंत्र प्रार्थना आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये समस्त जैन समाज कार्यकारिणीनं दोन LED लावून सर्वांना कार्यक्रम ऑनलाईन बघण्यासाठी व्यवस्था केली होती. या कार्यक्रमात जवळपास 700 ते 800 श्रावक श्राविका यांनी भाग घेतला होता. तसेच 11 वाजता जैन नवयुवक मंडळ व भारतीय जैन संघटना यांनी भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री समस्त जैन समाज मंडळाचे अध्यक्ष संदीप दगडा, उपाध्यक्ष विनोद जैन, सेक्रेटरी सुशील सोळंकी, खजिनदार सिद्धेश बोरा, सहसचिव मनीष लोडाया, प्रसिद्धी प्रमुख ऋषभ सुराणा, तसेच सदस्य विजय पोलाडिया, मनोज सेठी, शुभेश बोरा, नमित खिवनसरा, स्वप्नील ताथेड व आदित्य धाडीवाल यांनी प्रयत्न केले, अशी माहिती संदीप जैन व विनोद जैन यांनी दिली. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.